प्रशांतने सांगितलं की ग्रामीण भागाचे जरी असला तर तुमचे जे ध्येय असेल ते पूर्ती करण्यामध्ये कधीही कुठल्याही अडचण येत नाही. जर तुमचे ध्येय तुम्ही निश्चित केलेले आहे आणि त्यासाठी तुमचे जितके परिश्रम करू शकतात ते मनापासून परिश्रम करत आहे. मी पण तसंच एक गावाचे आहे ज्यांची लोकसंख्या तीन ते चार हजारची आहे आणि प्रशांतने सांगितलं की त्यांच्या गावामध्ये एस टी बस ते फक्त मतदानच्या दिवशी बॅलेट बॉक्स कलेक्ट करण्यासाठी येतात. तर आम्ही सांगतो आमच्या गावामध्ये ते पण येत नाही, ते पण लोकांना असा करून घेऊन जावं लागतो किंवा सायकल किंवा मोटरसायकलवर बसून घेऊन जावा लागतो. दोन हजार चारपर्यंत ज्यापर्यंत आपले प्राईम मिनिस्टर अटल बिहारी वाजपेयीचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ते आली नव्हती त्यापर्यंत आमच्या गावामध्ये कच्चा सडक होता आणि आम्ही पूर्ण जे स्कूली डेज इवन कॉलेज डेज ज्यावेळी गावामध्ये जात होतो आणि जर पावसाच्या दिवसामध्ये गेला तर आपला बूट किंवा स्लीपर दोघे जे किंवा चप्पल जे आहे आपल्या हातामध्ये काढून घेऊन जावा लागत होता, कारण की अर्धा अर्धा एक एक फीट चिखलमध्ये जावा लागत होता. परंतु आमच्या गावाचे एक दुसरी वैशिष्ट्य होतं की आमच्याकडे जे बिहारमध्ये जास्त म्हणजे ते ज्यांचे ग्रामीण परिवेशचे जे असेल जास्त तर ते जास्त बँकिंग सेक्टरवर कॉन्सन्ट्रेट करतात की बँकिंग सेक्टरमध्ये खूप जास्त त्यांचे अट्रॅक्शन असतात आणि टीचर्स वगैरेमध्ये हे जर झालं तर सफिशियंट गोष्टी आहेत. परंतु आमचे एक एक मित्राचे मामा होता, त्यावेळी त्यांनी तयारी सुरू केली होती यू पी एस सीची, त्यांनी आम्हाला बरेच गायडन्स केला आणि त्यांच्या अजूनही आम्ही आठवण ठेवतो की त्यांना आम्हाला यू पी एस सीसाठी प्रेरित केलं आणि त्यामुळे बाकी लोकांचे आपल्याला सहकार्य मिळत गेला, सहभाग मिळत गेला आणि आम्ही फायनली यू पी एस सीची परीक्षा पास करून I P एसमध्ये सिलेक्ट झालो आणि दोन हजार सहापासून आणि दोन हजार सहापासून I P एसमध्ये आम्ही कार्यरत आहेत. मित्र, कुठल्याही परीक्षा जे असेल त्यांच्यासाठी कमीत कमी चार पाच गोष्टीची गरज असतो किंवा जीवनामध्ये जर चांगले जगायचे असेल तर त्यांच्यासाठी पण हेच गोष्टीची गरज असतात. त्यांच्यामध्ये सर्वात जे इम्पॉर्टंट आहे ते Positive ॲटिट्यूडची गरज आहे. आता प्रशांतने सांगितलं की तीन तारीखला त्यांना सेंटरवर वेळेवर पोहोचला पोहोचता आला नाही आणि त्यांना एंट्री मिळाली नाही प्रिलिमसाठी आणि त्यांनी येऊन सुसाईड केलं. आता कालचीच एक घटना आहे, आपल्याकडे एक डॉक्टर जे चांगले म्हणजे वेल सेटल्ड होता, त्यांचे पत्नी पण सेटल्ड होती, ते पण डॉक्टर आहे, त्यांनी डॉक्टरने सुसाईड केलं. यांचे काय कारण असतो की एक चांगले अर्निंग करणारा माणूस, चांगले सेटल्ड असणारा माणूस तरी ते बरेच वेळ नकारात्मक हे भावामध्ये जातो आणि त्यावेळी त्यांना सुचत नाही की आता काय करावं आणि ते मनस्थितीमध्ये जाऊन ते सुसाईड करतात. त्यामुळे Positive ॲटिट्यूडची आपल्याकडे खूप जास्त आवश्यकता आहे लाईफमध्ये किंवा कुठल्याही एक्झाममध्ये पास करण्यासाठी. Positive ॲटिट्यूड जे आहे तुमचे सर्वात मोठा गुण आहे आणि हे ॲटिट्यूड जर नसला तर तुम्ही कुठल्याही एक्झाम पास करू शकत नाही आणि जगामध्ये जे राहण्याचे जे आहे आपलं त्यांच्यामध्ये पण तुम्ही पास करू शकत नाही. त्यामुळे मनामध्ये ऑलवेज Positive ॲटिट्यूड ठेवा. Positive ॲटिट्यूड जर राहिला तुम्ही जगाचे कुठल्याही परीक्षा पास करू शकता, जगामध्ये कसेही पद्धतीचे तुम्ही राहू शकतात. दुसरा जे आहे, थोडा त्यांचे प्रशांतने टच केला, मी त्यांचे बरेच मुद्दे त्यांनी माझे टच केलेले आहे. <laughs> त्यांनी सांगितलं स्वप्न पहा, परंतु फक्त स्वप्न पहा, स्वप-, स्वप्नाला पाहू नका. स्वप्नाला जर पाहत बसला तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार नाही. मित्र, आपला इंडियामध्ये एक लॉ ऑफ अट्रॅक्शन फारच कमी डिक म्हणजे डिस्कस्ड एक लॉ आहे जे, परंतु वेस्टर्न कंट्रीजमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून खूप डिस्कस केलेले एक लॉ आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन काय म्हणतो की ज्या काही वस्तू, ज्या काही आपल्याला पाहिजे आहे त्यांच्यासाठी तुम्ही सतत तुमच्या मनामध्ये आठवण करत राहायचे. जगामध्ये कुठल्याही वस्तू, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, जगामध्ये कुठल्याही वस्तू, कुठल्याही गोष्टी आपल्यासाठी अशक्य नाही आहे, नथिंग is impossible, पण त्यांचेच पार्ट आहे. परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शनचे म्हणजे काय की तुम्हाला प्रत्येक दिवशी आठवण करायची. जर तुम्हाला U P S C pass करायचे असेल, प्रत्येक दिवशी तुम्ही मनामध्ये का आम्हाला पास करायचे आहे, पास करायचे आहे, आणि ऑटोमॅटिक तुम्हाला ते घेऊन जातं, असं लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. आणि फार म्हणजे प्रॅक्टिकल आणि फार जे आहे म्हणजे चांगले लॉ आहे, ज्यांच्यामुळे की तुम्ही जगामध्ये चांगले यश मिळवू शकता. तर तुम्ही मनामध्ये एक आधी ध्येय निश्चित करायचे, तुमचे एम निश्चित करायचे, टार्गेट निश्चित करायचे की आम्हाला हे व्हायचे आहे किंवा या काम करायचे आहे, आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी तुम्ही मनामध्ये त्यांचेच विचार ठेवायचे. त्याशिवाय दुसरा विचारला मनामध्ये येऊ देऊ नका. जर तसं तुम्ही करू शकला तर नक्की ते जे गोष्टी किंवा वस्तू तुम्हाला पाहिजे ते लगेच तुमच्याकडे आपोआप येतील आणि तुम्हाला त्या मार्गावर घेऊन जातील. यांच्यामध्ये the secrets नावाचे पुस्तक आहे. The secrets नावाचे पुस्तक आहे, फार लहान पुस्तक आहे, दोनशे ते पाचशे सुमारास आहे, ते तुम्ही वाचू शकतात. इंटरनेटवर बरेच मूव्ही यांच्यावर सिनेमा पण झालेला आहे, ते पण पाहू शकतात. फार मोटिव्हेशनलसाठी खूप चांगले आहे. त्यांचे तेच आहे की प्रत्येक दिवशी तुम्हाला त्यांच्याच आठवण करायचे, आपोआप तुम्हाला त्या भागामध्ये किंवा त्या मार्गावर तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर त्यांचे तुम्ही हे करू शकतात, परंतु तुमचे तेच आहे, गोल निश्चित झाला पाहिजे, तुमचे जे एम आहे ते फिक्स झालं पाहिजे. नाहीतर आज आम्हाला U P S C pass करायचे, दुसऱ्या दिवशी M P S C pass करायचे, तिसऱ्या दिवशी बँकिंग पास करायचे, चौथ्या दिवशी रेल्वे पास करायचे, असं जर चेंज करत राहिला तर एकही गोष्टी मिळत नाही आणि आपला आयु जे आहे कॉम्पिटिशन एक्झामचे निघून जातो आणि नंतर आपल्याला काहीतरी वेगळे उद्योगमध्ये आपल्याला जावा लागतो. त्यामुळे आधी ध्येय निश्चित करा, त्यानुसार आपल्याला त्यांचे प्र-, प्राप्तीसाठी आपल्याला चांगले प्रयत्न करायचे आणि जर असं करू शकला तर नक्की आपल्याला जे आहे ते हे मिळणार आहे.
तिसरा जे एक लॉ ऑफ ॲव्हरेज आहे पाहिजे, त्यांच्यासाठी तुम्ही क्षमता तुमचे वाढवा, तुमची कॅपॅसिटी वाढवलं पाहिजे. जर तुम्ही कॅपॅसिटी वाढवू शकला नक्की तुम्हाला ते जे काही तुमचे उद्दिष्ट आहे, जे काही तुमचे एम आहे ते तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्हाला मी कशासाठी सांगतो की बरेच वेळ काही वेळ असतात आमच्या सर्व्हिसमध्ये पण बघतो, कोणाला खूप चांगले अचानकपणे असाइनमेंट मिळून गेला, कोणताही जॉब मिळून गेला, परंतु त्यांची जर कॅपॅसिटी नसेल तर ते खाली येतात. तर लॉ ऑफ ॲव्हरेज काय म्हणतो, in the long run in the long run तुम्हाला जे आहे तुमचे कॅपॅसिटीचे हिशोबानेच तुम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला जास्त यश पाहिजे तर आपली कॅपॅसिटी वाढवा. थ्री इडियट्स जवळजवळ सर्व लोक बघितलं असेल, किती वेळ बघितलं? एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, किती वेळ मॅक्सिमम सांगा. मी कमीत कमी वीस वेळ बघितलाय, कारण की त्यांचे हे मूवी मला इतके आवडली की त्यांचे प्रत्येक सीनमध्ये काही ना काही आपल्याला आपल्यासाठी एज्युकेशन असतो, आपल्यासाठी मोटिवेशन असतो प्रत्येक सीनमध्ये. म्हणजे ते कॉमेडी मूवी आहे, चांगली दिस म्हणजे आपल्याला वाटतो, परंतु प्रत्येक सीनमध्ये थोडासा जर तुम्ही आणखी डीप अनालायसिस केला तर प्रत्येक सीनमध्ये आपल्याला काही ना काही शिकायला भेटतो. तिथे पण हेच गोष्टी सांगतात आमिर खान प्रत्येक वेळी की तुम्हाला जर काहीही व्हायचे असेल तुमची कॅपॅसिटी वाढवा, सफलता तो तुम्हारे पीछे पीछे भागेगी. बरोबर आहे ना? तर तुमचे कॅपॅसिटी वाढवा, कॅपॅसिटी वाढवला कुठलाही एक्झाम तुम्हाला अशक्य नाही आहे. जर युपीएससी पास करायचे असेल, तुमची कॅपॅसिटी असेल, नक्की तुम्ही पास करणार आहे. बँकिंगमध्ये पास करायचे असेल, तुमची कॅपॅसिटी त्या पद्धतीची वाढलेली आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्ही पास करणार आहे. त्यामुळे आपली कॅपॅसिटी वाढवण्यासाठी सतत प्रयास केला पाहिजे. जसं मला बरेच लोक विचारतात की तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट आहे, पोलीस खात्यामध्ये तुमचे म्हणजे एज्युकेशनचे जास्त यूज होऊन राहिला नाही. मी त्यांना सांगतो की ज्यावेळी आम्हाला आमच्याकडे बजेटचे येतात प्रपोजल्स आणि बाकी आहे, तर दुसऱ्या एस पीला जर दोन तास लागेल तर मी पाच मिनिटामध्ये ते फाईल क्लिअर करून पाठवून देतो. तर त्यामुळे एज्युकेशन कधी वेस्ट जात नाही. आणि आम्हाला कसा अकाउंट्समध्ये कसा फायनान्शियल ट्रान्झॅक्शनमध्ये फिरवायचे हे आम्हाला म्हणजे अकाउंटिंगमध्ये आम्ही शिकलेलो आहोत. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगतो, आम्ही S R P F commandant म्हणून नागपूरमध्ये होतो. तिथे लोकांनी सांगितलं की साहेब आमच्यासाठी मॅरेजसाठी लॉन नाही आहे, हे नाही आहे, मला कसं करायचं, तर किती खर्च होणार, तर जवळजवळ साठ लाख रुपये खर्च होणार. मला गव्हर्नमेंटकडे प्रपोजल पाठवलं तर एक वर्ष लागतील, काय करायचं आहे तर विचार करा. आता कोणाला विचारच सुचत नव्हता. आम्ही सांगितलं की आम्ही इथे जवळजवळ बाराशे कर्मचारी आहोत, सर्व लोक दोन किंवा तीन हजार कंट्रीब्यूट करण्यासाठी तयार आहे का? तर येस सर, तुमच्यावर भरोसा आहे, आम्ही तयार आहे. आम्ही सांगतो तेराशे कर्मचारीकडून आम्ही तीन तीन हजार रुपये कलेक्ट केला, फोर्टी लॅक्स जमा केला. आमच्या वेलफेअर फंडमध्ये पंचवीस तीस लाख होते, तिथून पंधरा वीस लाख घेतलं. साठ लाख रुपयामध्ये चांगले लॉन आणि सर्व काही चांगले बांधून दिला.
आणि त्यांच्यामध्ये दुसरं काय केलं की तुम्हाला आम्ही हे लोन बेसिसवर घेतो, तुमच्या आम्ही पैसे हे परमनंटली घेत नाही. लोनचे जसं जसं इन्कम होतील तसं तसं आम्ही तुमचे कर्जाची परतफेड, म्हणजे तुमच्याकडून आम्ही तीन हजार घेतले तर कर्जाची परतफेड करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, नऊ महिना मी तिथे होतो, फक्त नऊ महिना, आणि त्यांच्यामध्ये जवळजवळ निघताना निघण्याच्या पूर्वी मी पाचशे लोकांचे हे तीन तीन हजार रुपये परतफेड केलं. तर तेच असतो की आमचं नॉलेज आहे त्याबद्दलचे एक अकाउंटिंगमध्ये कसं अकाउंट्स मॅनेज होतात, कसं म्हणजे तिथे एंट्री केले पाहिजे, कसं प्रकारचे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन केलं पाहिजे, तर हे आपलं नॉलेज आणि हे कधीही वाया जात नाही. त्यामुळे आपली कॅपॅसिटी आपण प्रत्येक वेळी वाढवत राहायला पाहिजे. जसं तुम्हाला सांगतो, मला स्कूली डेजमध्ये वाचण्याची खूप आवड होती. आता आम्हाला वेळ कमी मिळतात कारण फाईलच बरेच वाचावा लागतो, परंतु त्यावेळी आम्हाला खूप आवड, कुठलंही पुस्तक मिळायचे मी सुरुवात केलं तर संपून टाकायचे. रात्री दोन वाजला की तीन वाजला, आणि ते तीन वाजता आपल्याकडे हे लाईटची पण त्यावेळी चांगली सोय नव्हती. बरेच वेळ आपला लँटर्न नसतो ना, आमच्याकडे राष्ट्रीय जनता दल आहे, लालू यादवची पार्टी, त्यांचे सिम्बॉल आहे लँटर्न, बरोबर आहे. ते लँटर्नचे हे मध्ये आपण किंवा लॅम्पचे हे मध्ये आपण करत होतो.